शिव भोळा चक्रवर्ती।
शिव भोळा चक्रवर्ती।
शिव भोळा चक्रवर्ती।
शिव भोळा चक्रवर्ती।
त्यांचे पाय माझे चिते, त्यांचे पाय माझे चिते।
त्यांचे पाय माझे चित्ती, त्यांचे पाय माझे चित्ती, त्यांचे पाय माझे चित्ती, त्यांचे पाय माझे चित्ती।
शिव भोळा चक्रवर्ती।
शिव भोळा चक्रवर्ती।
शिव भोळा चक्रवर्ती।
शिव भोळा चक्रवर्ती।
त्यांचे पाय माझे चिते।
त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती।
वाचे वदता शिवनाम।
वाचे वदता शिवनाम।
वाचे वदता शिवनाम।
वाचे वदता शिवनाम।
दयान बाधे क्रोध काम, दयान बाधे क्रोध काम।
दयान बाधे क्रोध काम, दयान बाधे क्रोध काम, दयान बाधे क्रोध काम, दयान बाधे क्रोध काम।
धर्म अर्थ काम मोक्ष।
धर्मार्थ काम मोक्ष।
धर्मार्थ काम मोक्ष।
धर्मार्थ काम मोक्ष।
शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष।
शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष।
वाचे वदता शिवनाम।
वाचे वदता शिवनाम।
वाचे वदता शिवनाम।
वाचे वदता शिवनाम।
दयान बाधे क्रोध काम, दयान बाधे क्रोध काम।
दयान बाधे क्रोध काम, दयान बाधे क्रोध काम, दयान बाधे क्रोध काम, दयान बाधे क्रोध काम।
एका जनार्दनी शिवा।
एका जनार्दनी शिवा।
एका जनार्दनी शिवा।
एका जनार्दनी शिवा।
निवारी कळकाळाचे भय, निवारी कळकाळाचे भय।
निवारी कळकाळाचे शिव, निवारी कळकाळाचे शिव, निवारी कळकाळाचे शिव, निवारी कळकाळाचे शिव।
वाचे वदता शिवनाम। शिवनाम। वदता शिवनाम। शिवनाम। क्रोध काम दयान बाधे क्रोध काम।
विठोबा रखुमाई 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 हरे. शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती
शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती
शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती
शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती।
त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती,
त्याचे
पाय माझे चित्ती,
त्याचे पाय माझे चित्ती.
वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम,
वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
तया माझे क्रोध काम, तया माझे क्रोध कामारा, क्रोध काम तया माझे क्रोध कामारे. तया बाधे तया आ हे तया
दया बाधे कामा.
माझे क्रोध काम दयाला, माझे क्रोध काम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
विठ्ठला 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 विठ्ठला.
बोला पुंडलिक पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु
tukaram_maharaj,
श्रीमद सद्गुरु सच्चिदानंद रामदास
बाबा की जय।
सद्गुरु नारायण बाबा माने
आज की जय।
शांती ब्रह्म एकनाथ
महाराज की जय।
बोलो रे भाई सब संत अवधूत चिंतन
की जय। भगवान
सद्गुरु आई साहेब सद्गुरु अप्पाजी बाबा. क्या बात है. शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, ज्यांचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, तया न बाधी क्रोध काम. धर्म अर्थ काम मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष, शिव देखिता प्रत्यक्ष, वाचे वदता शिवनाम, जया न बाधी क्रोध काम. एका जनार्दनी शिव, एका जनार्दनी शिव, निवारी कडी काळाचा भेव, वाचे वदता शिवनाम, तया न बाधी क्रोध काम. विठ्ठल विठ्ठल. शिव भोळा चक्रवर्ती, ज्यांचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, तया न बाधी क्रोध काम. पांडुरंगा
करो प्रथम नमन, करो प्रथम पांडुरंगा करो प्रथम नमन, करो प्रथम चरण संताचिया, चरण संताचिया, कृपा दाने जगता विस्तार, कृपा दाने जगता विस्तार, कृपा दाने जगता विस्तार, कृपा दाने जगता विस्तार. बाबाजी संत सदुका, बाबाजी सद्गुरु
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्यात्मरूपा देवा तुची गणेशो सकलार्थमती प्रकाशो मने निवृत्ती दासो अवतारी जुजी. जो जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा या दयाळा, करुणा करा तुमचा अनुग्रह. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्ण माझी माता, कृष्ण माझे पिता,
कृष्ण माझे माता कृष्ण माझा पिता, कृष्ण माझे माता कृष्ण माझा पिता,
कृष्ण माझी माता, कृष्ण माझे पिता,
बैल बंधू चलता कृष्ण माझा, कृष्ण माझा बैल बंधू चलता कृष्ण माझा,
कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे
कृष्ण माझे तारो, कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारो, माझे गुरु कृष्ण माझे तारो, पारू भवन दे
ओम ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि, सद्गुरुं तं नमामि. वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरु बार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे सद्गुरु बार बार वंदना.
बार बार वंदना, हजार बार वंदना,
बार बार वंदना, बार बार वंदना,
बार बार वंदना, हजार बार वंदना,
बार बार वंदना, बार बार वंदना,
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना. वंदना
वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव बार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना. नमिला गणपती माऊली शारदा, आता गुरुराया दंडवत, गुरुराया चरणी मस्तक ठेवितो, आपुल्या स्तुतीला द्यावी मती, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी आपणा समस्त संत वृंदांच्या सेवेकरिता निवडलेलं पुष्प जगतवंदनीय जगद्गुरु महाराष्ट्राचे कुलभूषण शांती ब्रह्म एकनाथजी महाराज या महात्म्यांनी आपल्या जीवनामध्ये शिवांची प्राप्ती झाल्यानंतरची जी काही स्तुती केली त्या स्तुतीचा आदर्श तुमच्या समोर आहे. विठ्ठल.
प्रत्यक्ष शिवजींचं दर्शन झाल्यानंतर जीवावर काय परिणाम होतो, जीवावर शिवनामाचा काय परिणाम होतो आणि जीवाने शिवनामाचा अंगीकार केल्यानंतर षडविकारामधले सगळेच षडविकार जागा सोडून जातात आणि जागा सोडून गेल्यानंतर चारही पुरुषार्थांची प्राप्ती होते. विठ्ठल. आणि शिवाचं स्थान मांडताना नाथबाबा म्हणतात की मला माझ्या सद्गुरुनाथांमध्ये शिव दिसले, याच्या व्यतिरिक्त शिव नाहीत. विठ्ठल. कारण संतांचा अबाधित असा सिद्धांत आहे. संत महात्मे म्हणतात, गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव, मनोनी गुरुंशी भजावे रूप ध्यानाशी आणावे. इकडे तिकडे फिरून कुठल्याही प्रकारे गुरुचरण न सोडता केलेली गुरुस्तुती, गुरूंचे आदर्श, गुरूंचा घेतलेला वसा हाच शिवस्तुतीचा मुख्य मुद्दा आहे, यात संदेह नाही. विठ्ठल. आपला पुण्यक्षेत्र वापी, वापीतील छरवाडा गाव नाही ना, छरवाडा गावातील आपलं पुण्यपुनीत झालेलं नगर खोडियार नगर आणि समस्त खोडियार नगरचे वासी गेल्या दोन तपांपासून सगळ्यांचा जो भाव आहे तो कुठेही डगमगलेला नाही. कसंही असो, केव्हाही असो, भाव मात्र बदलता कोणाचा दिसलेला नाही. असे समस्त भाविकजन आमचे सर्वांचे आत्मीय श्रीपाद बाबांचे साधक वारकरी मंडळी आणि ग्रामस्थ मंडळी, माळा असेल नसेल, गुरु केला असेल नसेल, असेही महात्मे या धर्म कार्याला मात्र टिकून आहेत, पुष्टी देऊन आहेत, मदत करून आहेत, खांदा लावून आहेत. विठ्ठल.
या ठिकाणी सांगू पाहिले तर वार्षिक एक उत्सव होत होता. हळूहळू हळूहळू बदल झाला, उपरती यायला लागली आणि उपरती पोटी हळूहळू 3 कार्यक्रम झालेत. जसं एका सामान्य लग्नाने वंशवृद्धी होते, तशी देवाशी लग्न जोडून घेतल्यानंतर कार्यवृद्धी ही झालीच पाहिजे, यात संदेह नाही. विठ्ठल. आणि या कार्यवाढीमागे
इवलसे रोप लाविले द्वारी, इवलसे रोप लाविले द्वारी,
केवल
त्यांचा वेणू गेला गणेशी, त्यांचा वेणू गेला गगनावरी, मोगरा
फुलाला मोगरा फुलाला मोगरा फुलाला मोगरा फुलाला,
त्यांचा वेणू गेला
गगनावरी, त्यांचा वेणू गेला गगनावरी, मोगरा फुलाला मोगरा फुलाला मोगरा फुलाला मोगरा फुलाला.
साधू संत सांगतात की बाबा धर्म कार्याला वाढ झाली पाहिजे, धर्म कार्य वाढतं झालं पाहिजे. नव्हे नव्हे तर 18 पगड जातीमध्ये साधू संत आले. प्रत्येक याती कुळामध्ये साधूंनी अवतार धारण केला. कोणी म्हणायला नको आमच्या कुळात कोणी साधू आला, हा आमच्या कुळातला कोणी संत नाही. 18 पगड जातींमध्ये पोट जातींमध्ये असतील नसतील तेवढ्या भारतवर्षाच्या छोट्याशा छोट्या कुळात सुद्धा साधू अवताराला आले. कारण ऐन कैन कोणत्याही का प्रकारे असेना, हा बुडत असलेला समाज, हा अंधकारात असलेला समाज, अज्ञानाचं पांघरून घेतलेला समाज हा कुठेतरी डुबायला नको. तुम्ही म्हणाल महाराज आम्ही कुठे डुबतोय, आम्ही तर तारण्यासाठी लोकांना दान करतोय. दान केल्याने तरता येत.
कशाने? दान केल्याने तरता येत नाही. एखाद्याने साधूला सांगावं, साधू महाराज आमच्याकडे मात्र भरपूर आहे, पण आमच्याकडे मात्र पुण्य नाही, असं कोणी सांगितलं का? कोणीही सांगितलं नाही. सगळं ऐश्वर दाखवण्यासाठी फिरता. बंगला बांधला, साधूला बोलवलं, हे दाखव ते दाखव, संडासचं डबडं दाखव, काय काय दाखवत नाही, नाही का? पण त्याच्याने पुण्य होणार नाही. संत महात्मे म्हणतात जन्मोजन्मी भक्ती सूत्राचा विचार समजल्याने पुण्य घडतं. आणि म्हणून साधू महात्म्यांना सांगावं लागलं की आम्ही अनादी काळापासूनच्या या भक्ती रसामध्ये डुबलेलो होतो आणि म्हणून आम्हाला इथपर्यंत येणं घडलं. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य, जन्मोजन्मी आम्ही बहु
पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले. तेव्हा विठ्ठल कृपा केले, कृपा केले. माया विठ्ठल कृपा केले, कृपा केले. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.